अशा लोकांना हार्ट अटॅक हा होऊ शकतो. झोपेत रात्री घोरणं, घोरण्यामुळे झोपेची मात्रा कमी होणे, म्हणजे ड्युरेशन कमी होणे आणि सेकंड क्वालिटी डिस्टर्ब होणे. रात्री घोरण्यामुळे झोप पूर्ण होत नाही तर झोपेची ड्युरेशन कमी होऊन जाते. आयदर पाच तासापेक्षा कमी होते, नाही माणूस आठ आठ तास झोपतो, झोप पूर्ण होत नाही, झोप पूर्ण होत नाही म्हणून, पण ॲक्च्युली त्याची झोप आहे ना ती डिस्टर्ब्ड असते. तर असे जे व्यक्ती आहेत ज्यांची झोपेची ड्युरेशन कमी आहे आणि झोपेची क्वालिटी वाईट आहे, अशा लोकांना हार्ट अटॅक हा होऊ शकतो. एकशे चाळीस पटीने हार्ट अटॅकचे चान्सेस वाढतात ज्यांना स्लीप डिसऑर्डर्स असतात. अतिशय असं विचित्र हा कोरिलेशन आहे आणि हे प्रूव्हन आहे. Second, diabetes. Thirty to forty percent घोरणाऱ्या व्यक्तींना डायबिटीज असतं. एट्टी पर्सेंट घोरणाऱ्या व्यक्तींना ब्रेन स्ट्रोक होण्याचे चान्सेस असतं. Cardiac disorder, brain disorder, metabolic disorders हे तिन्ही डिसऑर्डर्स स्लीप डिसऑर्डर्समुळे होऊ शकतो. म्हणून स्लीप डिसऑर्डरची निदान, अचूक निदान आणि ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. ही जाणीव प्रत्येकाला होणं खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण पंच्याऐंशी टक्के स्लीप डिसऑर्डर्सच्या पेशंटला माहीतच नाही आहे की त्यांना स्लीप डिसऑर्डर आहे. Thank you.